नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अष्टविनायकापैकी तिसरा मानाचा गणपती पाली श्री बल्लाळेश्वर. पूर्वी सिंधू देशातील कोकणपल्ली नावाच्या गावात एक व्यापारी राहत होता. त्याचे नाव होते कल्याण, तर त्याच्या पत्नीचे नाव होते इंदुमती. या दाम्पत्याला एक मुलगा होता, त्याचे नाव होते भल्लाळ. त्या भल्लाळ लहानपणापासून ईश्वरभक्तीचा छंद होता. श्री गणपती ही त्याची आवडती देवता. छोटा भल्लाळ आपल्या इतर मित्रांना घेऊन गावाबाहेर जायचा. तिथे जागा निवडायचा, दगडाचे देव करायचा आणि देवांचे भजन पूजन करीत बसायचा. मोठ्या प्रेमाने सर्वांना सोबत घेऊन स्वतः एकाग्र चित्ताने ग गणेशाचे नामस्मरण करायचा. हाच त्याच्या आवडीचा खास खेळ. गावातील काही मंडळी या बालभक्ताचे कौतुक करायची तर काही तक्रार. ते लोक कल्याण शेठकडे अशी तक्रार करीत की तुमचा भल्लाळ आमच्या पोरांना बिघडतो बिघडवतो आहे. एकदा काय झाले, काही लोक अशीच एक तक्रार घेऊन कल्याण शेठकडे आले. त्यांनी नाही नाही ते तिखट मीठ लावून सांगितले. कल्याण शेठच्या डोक्यात हा ह्या प्रकाराबद्दल चीड होतीच, त्यात आणखी रागाची, प्रतिष्ठेची भर पडली. तो संतापला, रागवला, चिडला. एक भला मोठा सोटा हाती घेऊन भल्लाळाच्या समाचाराला निघाला. एक सुंदरसा तांबूस रंगाचा दगड घेऊन भल्लाळने तो एका दुसऱ्या दगडावर ठेवला होता. त्याला रानफुलांच्या माळा, फुले घातली होती. घरातून आणलेल्या दोन उदबत्त्या त्याच्यासमोर लावल्या होत्या आणि गजानना, श्री गजानना, मंगलमूर्ती गजानना असे सर्वांचं भजन चाललं होतं. भल्लाळ त्या गणेश भजनात अन नामस्मरणात फा पार रंगून गेला होता. त्याला कशाचंच भान नव्हतं. आरडत ओरडत आलेल्या कल्याणशेठचा तो आवाज ऐकून अन त्याचा राग राग त्रॅगा पाहून इतर मुलं पटापट उठली अन पळत सुटली. पण भल्लाळ मात्र शांत, स्थिर अन एकाग्र मनाने भजन करीत होता. तो अगदी रंगून गेला होता. त्याला कसलंच भान नव्हतं. त्यामुळे कल्याणशेठच्या रागात आणखीनच भर पडली. त्याने तो भल्लाळचा गणेश उचलून फेकून दिला आणि त्याची पूजा मोडली. छोट्या भल्लाळला त्याने मार मार मारले, पण त्याने हू का चू केले नाही, डोळे उघडले नाहीत का मुखातले गणेश नामही सोडले नाहीत. कल्याण शेठनं त्याला उचललं व तेथेच एका झाडाला बांधत तो म्हणाला, भल्लाळ, तू ऐकत नाहीस ना? थांब, बघू देत आता तुला कोण वाचवायला येतं. तू इथेच राहा, जंगली प्राणी येऊन तुझी शिकार करून देत. आजपासून तुझा माझा तुझा माझा काही संबंध नाही. मी कुणाचा बाप नाही, माझा कोणी नाही, मुलगा नाही. असं म्हणत कल्याणशेठ तावातावाने निघून गेला. थोड्या वेळाने भल्लाळ भानावर आला. त्याने समोर पाहिले तो काय, त्याचा गणेश कोणीतरी फेकून दिलेला, त्याची पूजा मोडलेली, त्याला मारलेलं, अंग दुखतंय, रक्त येतंय अन आपल्याला कोणीतरी झाडाला बांधलंय, कुणी कुणी केलं असेल हे? आणि ए गजानना, तू धावून का आला नाहीस? गणेशा धाव धाव, मी संकटात आहे, मला वाचव, असे म्हणून बल्लाळ हा गणेशाचा धावा करू लागला. तसाच तो श्री गजानन आपल्या या बालभक्ताच्या भक्तीवर प्रसन्न होत तेथे प्रगट झाला. बल्लाळाला दर्शन देत म्हणाला, बल्लाळ, माग तुला काय वर हवा? तेव्हा बल्लाळ म्हणाला, ए मोरया, ज्यानेही तुझी पूजा मोडली त्याला शासन दे. तू माझ्यावर प्रसन्न झाला आहेस ना, मग तू असं कर, तू याच स्थानावर कायम निवास कर. तुझ्या नावाशी माझे नाव जोडले जाऊ दे. त्यावर त्या बालभक्ताचे मनोरथ पूर्ण करीत गणेशाने त्याला तथास्तु असा आशीर्वाद दिला आणि देव तिथेच बल्लाळाचा ईश्वर म्हणजेच बल्लाळेश्वर या नावाने राहू लागले. आपल्या बालभक्ताला दर्शन देऊन त्याला वर देऊन श्री गजानन त्या एका शिळेत अंतर्ध्यान पावले. ती शिळा इथे आजही आहे. तसेच कल्याण शेठ याने बल्लाळाचा जो गणेश फेकून दिला तो नंतर शोधत असता जिथे सापडला तिथेच त्याचं धुंडीराज गणपती म्हणून मंदिर उभारले आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.